की ही बॉडी जी आहे ना, स्वतःची बॉडी, तोच आपला लाईफ पार्टनर आहे. म्हणजे मी कोणाला असे प्रश्न विचारले होते, who is your life partner? कोणी म्हणाले आपली बायको, कोणी म्हणाला भाऊ, आणि म्हणजे आपल्या लाईफमध्ये जो पार्टनर असा विचार विचारला होता. तर म्हटलं नाही, देह जो आहे आपलं body is our life partner. आपल्या लाईफमध्ये शेवटपर्यंत राहणारी फक्त एकच बॉडी आहे. भाऊ पण नसेल, बायको पण नसेल, मुलगा पण नसेल, आपल्या बरोबर शेवटपर्यंत राहणारा आपला देह असतो. This body will be there with you for life time. आणि याची काळजी घेताना माणूस पाठीपुढे होतो, नको त्या गोष्टी आतमध्ये घालतो, नको तिथं हेल्थ खराब करतोय. आणि त्या देहाला आणि त्या बॉडीला खर्च करताना सुद्धा आम्हाला पाठीपुढे होतोय, बरोबर की नाही? एक गाडी घेतो आपण, आता गाडी काय आमच्या त्याप्रमाणे तीन चार लाखात मिळत नाही, आता गाडी म्हणजे दहा वीस लाख, वीस लाखाची गाडी घेतोय, त्याच्यात लोनमध्ये काढलं तर वीस चाळीस लाखात होते. दुसऱ्या वर्षी गाडी पाहिजे म्हणून विकायला गेलो तर त्या वीस लाखाची गाडी दहा लाखाला सुद्धा कोणी घेणार नाही, दुसऱ्याच दिवशी घेणार नाही. पण ते दहा लाख असेच जातात. गाडी चालवायला आपल्याला वीस लाख, या ती गाडी चालवायला जी बॉडी पाहिजे त्या बॉडीला खर्च करताना पाचशे आणि हजार रुपये खर्च करताना पाठी पुढे पाठी पुढे पाठी पुढे करतो. कारण ह्या बॉडीची किंमत नाहीये. पन्नास गाड्या घेऊ शकतो ही बॉडी चांगली ठेवली तर, पण ह्या बॉडीची किंमत, आम्ही म्हणतो हेल्थ is wealth, हे फक्त लिहिलं जातं, वाचलं जातं, म्हटलं जातं, पण हेल्थ is wealth याकडे कुणीही लक्ष देत नाही. हेल्थला लास्ट प्रेफरन्स. काहीच झालं नाही तर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणं, बरोबर. पण ह्या बॉडीची किंमत माणसाला नाही. पण मी लोकांना काय सांगतो की कीप this body fit. गाडी घेतली पण ती बॉडी फिट नसेल, गाडी चालवायला काय फायदा आहे? त्या गाडीमध्ये फिरायला सुद्धा तुझी बॉडी फिट नसेल तर ड्रायव्हर येणार, म्हणणार गाडी रेडी आहे, जाऊया बाहेर, म्हणणार माझे पाय सुद्धा चालत नाहीये, काय फायदा आहे? लक्षात आलं? म्हणजे सांगायचं म्हणजे या बॉडीची किंमत करा. ही बॉडी लाखो आणि करोडो कमवू शकते, पण बॉडी जर चांगली नसेल तर त्याचा काहीच फायदा नाही. ह्या देहाची जर किंमत आपण केली तर आपण दारू पिणार नाही, आपण सिगरेट ओढणार नाही, नको त्या घाणेरड्या खाण खाणार नाही.